अंबाजोगाई तालुक्यातील मौजे सोमनाथ बोरगाव येथील पारधी कुटुंबाचे कुटुंब या ठिकाणी आपल्या पी टी आर ग्रामपंचायतने उडवल्या असा आरोप करत आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या या आमरण उपोषण बसणाऱ्या पारधी कुटुंबाचे प्रमुख जे आहेत त्यांची काय मागणी आहेत या संदर्भात ते स्वतः आपल्याशी संवाद साधत आहेत.
मी आदिवासी पारधी संघटना तालुका अध्यक्ष आहे. याच्यात माझ्या माझं नाव अनिल जानेंद्र शिंदे. मी इथं माझ्या बोरगावामध्ये माझी जागा असताना मी तिथून आल्यामुळं मी गाव माझ्या बापावर हाणामारी केल्यामुळं माझ्या बापाने मला बगलात घेऊन परगावी घेऊन गेला. मग तिथून माझ्या जागेला मी चकरा मारीत होतो. त्यावेळेस काही बांधकाम काय केलेलं नव्हतं, पण मी माझ्या हाताने आदो झाल्यानंतर त्या जाग्यात बांधकाम केलं. मग हे पु गोसायांनी माझं बांधकाम जाग्यात केल्यामुळं मी आज जिल्हा अधिकारी साहेबाच्या कलेक्टर ऑफिस साहेबासमोर बसलेलो आहे की माझा माझी पिट्यार या ग्रामसेवक सरपंचांनी होऊन माझं नाव तिथलं उडवून टाकलेलं आहे. त्याच्यामुळं मी इथं उपोषणाला बसलो, माझी जागा मला मिळण्याबाबत.
किती जण कोण कोण बसले उपोषणाला?
इथं माझे समजा कुटुंब बसलेलं इथं.
नावं सांगा ना कोण कोण.
मा जालिंदर तुळशीराम शिंदे, मालनबाई जालिंदर शिंदे, अविनाश अन अनिल शिंदे, अजय आ परशुराम दौलत शिंदे, शीतल परशुराम शिंदे याच्यात आम्ही बसलेलो आहेत.
त्याच्यामध्ये मुळात तुमचा जो आरोप आहे की ग्रामपंचायत तुमची पी टी आर काढली, नेमका काय तो प्रकार?
तो प्रकार मा म्हणजे इथून आम्ही गाव सोडल्यामुळे त्यांनी उडवून टाकलं आमचं गाव तिथं, म्हणजे ते सुद्धा
तुमच्या नावाची जी जागा होती पी टी आर होती ते ग्रामपंचायतनं उडवून टाकली.
हो उडवून टाकली. हो.
मग तुमच्या जागेवर सध्या कोण काबीज आहे?
तिथं गोसाई आहे, सत्येश गोसाई आहे.
आता तुमची तुम्ही आता जे उपोषणाला बसलात त्यांची तुमची मागणी काय?
हां, आमची मागणी इथं आहे, फक्त आमची जागा आम्हाला मिळणे मिळवून द्यावा.
आता प्रशासनाच्या वतीनं काय तुम्हाला काही सांगण्यात आला का?
काही नाही, अजून काही आलेलं नाही.
मग आता हे तुमच्या पी टी आरचे मिळाल्याशिवाय तुम्ही उपोषण उठणार नाही.
नाही तुटणार आमची पिट्यार आम्हाला भेटू सर, आमची जागा आमच्या ताब्यात येऊ सर आम्ही उठ उठणार नाहीत.